विरळी येथे गणेशोत्सवादरम्यान रक्तदान शिबिर, ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. गणेशोत्सवाची लगबग महाराष्ट्रासह देशभरात सुरू आहे. बुद्धीची देवता श्री गणेश यांच्या आगमन ते विसर्जन दरम्यान सार्वजनिक गणेशोत्सव साजरे करण्यासाठी विविध मंडळे नाना उपक्रम राबवत असतात. लोकमान्य टिळकांनी गणेश चतुर्थी हा सार्वजनिक उपक्रम सुरू केला तेव्हापासून श्रावण महिना संपला की मंडळाची गणेशोत्सवाची लगबग सुरू होते. याही वर्षी गणेशोत्सवाची धूम सुरू आहे. यामध्ये सर्व मंडळे हिरिरीने सहभागी होत आहेत. माण तालुक्यातील विरळी गावात सामाजिक उपक्रमात अग्रेसर असणारे नवतरुण सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ दरवर्षी नानाविध उपक्रम राबवत असतात. समाज उपयोगी महिलांसाठीचे विविध उपक्रम तसंच निसर्ग जोपासणारे कार्यक्रम या मंडळांद्वारे राबवले जातात. सालाबादप्रमाणे याही वर्षी नवतरुण सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने गणेशोत्सवादरम्यान लोकोपयोगी कार्यक्रम म्हणून भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. मंडळाच्या सन्माननीय अध्यक्षांनी मंडळाच्या सभासद व ग्रामस्थांना रक्तदान करण्याचं आवाहन केलं व लोकांनी या आवाहनाला भरभरून प्रतिसाद दिला. शनिवार दिनांक 30 रोजी सातारा येथील बालाजी ब्लड सेंटर यांच्यासह नवतरुण सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं राबवलेल्या रक्तदान शिबिरात एकूण 88 दात्यांनी रक्तदान केलं. यावेळी मंडळातील ज्येष्ठ सदस्यांच्या हस्ते रक्तदान करणाऱ्या दात्यांना मंडळाच्या वतीनं भेट स्वरूपात हेल्मेट, स्मार्टवॉच, बॅग अशा दैनंदिन गरजेच्या वस्तू व प्रमाणपत्र देण्यात आलं. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर दहिवडीचे उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत व म्हसवडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी सार्वजनिक मंडळांना जास्त प्रमाणात रक्तदान शिबिर घेण्याचं आवाहन केलं होतं. त्यानुसार ग्रामीण भागातून असलेल्या नवतरुण सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं हा यशस्वी उपक्रम राबवल्याबद्दल म्हसवड पोलिसांकडून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.